नमस्कार. चला आता आपण पाहूया असा साजरा होतो गोंदवलेकर महाराज पुण्यतिथी मोहोत्सव Gondavle budruk या गावी. चला तर पाहूया असा साजरा होतो गोंदवलेकर महाराज पुण्यतिथी मोहोत्सव. सातारा जिल्ह्यातील Gondavle budruk येथे पुण्यतिथी महोत्सवास फार मोठ्या प्रमाणावर मंडळी येतात. दहा दिवस राहतात. स्वतःच्या उद्धाराकरिता Samadhi सानिध्य नाम घेतात व बाकीचा वेळ पडेल ती सेवा करतात. या दहा दिवसात मंदिरात अखंड भजन, प्रवचन, कीर्तन, शास्त्रीय गायन याचे कार्यक्रम पहाटे सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत चालू असतात. भक्तांना ही आनंदाची पर्वणीच असते. हे सर्व श्री महाराजांच्या सत्तेनेच चालते अशी प्रत्येकाची श्रद्धा आहे. श्रींच्या पुण्यतिथी महोत्सवातील कार्यक्रम मुहूर्त मेढ. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज पुण्यतिथी महोत्सवाची मुहूर्त मेढ मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला रोवली जाते. त्यासाठी प्रथम विश्वस्तांच्या हस्ते श्रींची पूजा केली जाते. श्रींचा पुण्यतिथी उत्सव मार्गशीर्ष वैद्य प्रतिपदेपासून दशमीपर्यंत साजरा केला जातो. कोठी पूजन. मार्गशीर्ष वैद्य प्रतिपदेस काकड आरतीनंतर कोठी पूजनाचा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमाची सुरुवात सनई वादनाने होते. त्यानंतर सव्वा सहा ते साडेसहा वेदघोष होतो. त्यानंतर सकाळी साडेसहा ते सहा पन्नास ईशस्तवनपर भजनाचा कार्यक्रम संपन्न होतो. विश्वस्तांच्या हस्ते कोटी पूजनाचा कार्यक्रम होतो. श्री ब्रह्मानंद महाराज यांनी सांगितल्यानुसार त्यांनी दिलेल्या अक्षय पिशवीची व ती मधील चांदीच्या रुपयांची प्रथम पूजा केली जाते. श्री ब्रह्मानंद महाराज समक्ष हजर असून कितीही मंडळी जमली तरी कोठीतील साहित्य कमी पडू देणार नाहीत अशी सर्वांची श्रद्धा आहे. अक्षय पिशवी बरोबरच पालखीतील चांदीच्या पादुकांची व
श्री ब्रह्मानंद महाराज यांच्या फोटोची
पूजा करतात. कोठीतील धान्य, स्वयंपाकघरातील चुली वगैरे हळद कुंकू व फुले वाहून पूजा करतात. नंतर आरती होऊन प्रसाद वाटतात. सगळीकडे रांगोळ्या, फुलांची, भाज्यांची सजावट केलेली असते. कोठी पूजनानंतर गोशाळेत गोमाता पूजन व नंतर स्वयंपाकघरात अग्निपूजन करतात. उत्सवास सुरुवात झाल्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत असतो.
हा उत्सवाचा संचार दहा दिवस उत्सव संपेपर्यंत कायमचा असतो. आता आपण पाहूया माळ व भजन पहारा. कोठी पूजनानंतर पहिल्या दिवशीच्या स्वयंपाकास सुरुवात होते. मंदिरातील नित्याची प्रातःकाल पूजा झाल्यावर पंचपदी भजन होते व श्रींच्या समाधीपुढे संकल्पाचा नारळ ठेवून माळ व भजनी पहाऱ्यास सुरुवात होते. हा पहारा अखंड चालून दशमीच्या दिवशी दुपारचा महानैवेद्य झाल्यावर पुरा होतो. मंदिराचे संबंध आवार चोवीस तास नामघोषाने दुमदुमून जाते. गेली काही वर्ष स्त्रियांचाही वेगळा माळेचा पहारा असतो. ब्रह्मानंद मंडप कार्यक्रम दहा दिवस रोज सकाळी काकड आरतीने कार्यक्रमास सुरुवात होते. दिवसभर कार्यक्रम चालतात. रात्री अकरा वाजता कीर्तन होऊन दिवसाची सांगता होते. निरनिराळ्या गावाहून भजनी दिंड्या येतात. अगोदर पत्रव्यवहाराने वेळा व दिवस ठरवून त्याप्रमाणे कीर्तनकार येतात. मोठे मोठे गायक आपली गायन सेवा श्रींसमोर सादर करतात. लघुरुद्राभिषेक, काकड आरती कार्यक्रम Samadhi मंदिरात होतो. त्यानंतर भजनाचा कार्यक्रम ब्रह्मानंद मंडपात सुरू झाला की मंदिरातील सभामंडपात निरनिराळ्या ठिकाणाहून निमंत्रित अशा वैदिक मंडळींकडून श्रींचे पादुकांवर
लघुरुद्राभिषेक सुरू होतो.
लघुरुद्र झाल्यानंतर आरती होते. दर्शन. श्रींच्या दर्शनाकरिता दहा दिवस सतत गर्दी असतेच. दर्शन शांततेने रांगेने होते. काही वेळा फार मोठ्या रांगा लागतात. रोज सकाळी साडेनऊ नंतर महापूजेस सुरुवात होते. श्रींचे पादुकांवर अभिषेक होतो. पालखीत पादुकांची पूजाही त्याचबरोबर करतात. ही महापूजा यथासांग झाल्यावर पालखीत श्रींच्या पादुका व फोटो ठेवून पालखी नगर प्रदक्षिणेस निघते. गावातील प्रत्येक मंदिरात आरती होऊन
पालखी मिरवणुकीने
पुन्हा Samadhi मंदिराकडे येते. मग मंदिराला बाहेरून तेरा प्रदक्षिणा घालतात. ही पद्धत सज्जनगडावर आहे तशीच येथे चालू आहे. श्रींचे पुण्यस्मरण, गुलालाचा कार्यक्रम. दशमीच्या दिवशी भल्या पहाटे Samadhi परिसरात सर्वत्र सडा संमार्जन करून रांगोळ्या घालतात.
मंडपात मंडळी जमू लागतात. काकड आरतीचा कार्यक्रम लवकरच उरकला जातो. त्यात प्रथम सनईने सुरुवात होते. मग साडेपाच वाजेपर्यंत सुरेल स्वरात संतपणे रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम हे भजन एकचित्ताने सामुदायिकरित्या म्हटले जाते.
श्रींच्या पुण्यस्मरणाचा क्षण जवळ येत चालल्यामुळे
मंडळी अधिकाधिक
एकाग्रचित्त होत जातात.
सतत दहा दिवस
गुरुगृही
अहोरात्र पडेल ती सेवा करून, त्यात नामाचे अनुसंधान टिकवून प्रत्येकाचे मन वाहत्या झऱ्याप्रमाणे उल्हासित झालेले असते. बरोबर पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी सर्व भक्त मंडळी एकाच वेळी फुले उधळतात व श्रीराम श्रीराम असा गजर आसमंतात दुमदुमतो. त्यानंतर सर्व आरत्या म्हटल्या जातात. नंतर Samadhi मंदिरात सकाळचे भजन होते. श्री रामदासांची भिक्षा सकाळी आठ वाजता मंदिरातून निघते. गावातून जाऊन परत Samadhi मंदिरात येते. नंतर Samadhi मंदिरात तेरा कोटी जपांची सांगता होते व नवीन संकल्प केला जातो. अशा तऱ्हेने शंभरहून अधिक वर्ष ही परंपरा अखंडित चालू आहे व भक्त मंडळी बदलत असली तरी सर्वांचा भाव व उत्साह तोच आहे. तर अशा प्रकारे गोंदवलेकर महाराजांचा पुण्यतिथी महोत्सव साजरा केला जातो.
माहिती आवडल्यास
लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.